तुम्ही अनुभवले आहे का की वेळ जसजसा जातो आहे तुमचे पाय आधी इतके मजबूत राहिले नाहीत? जिना चढणे किंवा लांब चालणे आधीपेक्षा अधिक थकवणारे वाटू शकते. कदाचित तुम्हाला अशक्तपणा, आकडी किंवा सांधेदुखीसुद्धा जाणवू लागली असेल. पण जर मी तुम्हाला सांगितले की तुमचे पाय हळूहळू अशक्त होत आहेत आणि तुम्ही हे फक्त खाण्यापिण्याच्या सवयींनी सुधारू शकता. तुमचा आहार थेट तुमच्या पायांच्या ताकदीवर आणि सहनशक्तीवर परिणाम करतो. खूप कमी लोकांना माहीत आहे की काही विशेष खाद्यपदार्थ स्नायूंच्या क्षीणतेला रोखू शकतात आणि तुमचे हालचाल क्षमतेला वयाबरोबर टिकवून ठेवू शकतात. समस्या अशी आहे की जर याकडे दुर्लक्ष केले गेले तर खूप उशीर होऊ शकतो. स्नायूंची कमजोरी अचानक येत नाही, ती हळूहळू वाढते आणि एक दिवस तुम्हाला कळते की खुर्चीवरून उठणेसुद्धा आता कठीण झाले आहे. चालताना त्रास होतोय किंवा तुमचा वारंवार तोल जात असतो. सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे यामुळे पडणे, हाडे मोडणे आणि अगदी स्वावलंबन गमावण्याचा धोका वाढतो. पण माझ्याकडे तुमच्यासाठी एक चांगली युक्ती आहे. जर तुम्हाला तुमच्या पायांची ताकद परत मिळवायची असेल, स्नायूंना मजबूत करायचे असेल आणि तुमच्या रोजच्या आयुष्यात अधिक ऊर्जा आणि सक्रियता आणायची असेल, तर मी तुम्हाला काही अद्भुत खाद्यपदार्थ सांगणार आहे जे तुमचे आरोग्य बदलू शकतात. या पदार्थांचे शास्त्रीय दृष्टिकोनातून सिद्ध झाले आहे की ते स्नायूंची सहनशक्ती वाढवतात, आकडी थांबवतात आणि हाडे मजबूत करतात, ज्यामुळे अस्थिंवर आणि हालचालींवर परिणाम करणाऱ्या इतर समस्यांचा धोका कमी होतो. फक्त प्रोटीन खाणे पुरेसे नाही. खूप लोकांना वाटते की मांस खाल्ल्याने स्नायू मजबूत राहतात, पण सत्य त्यापेक्षा खूप वेगळे आहे. पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्ससारखे इतर पोषक तत्व देखील अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यांच्या अभावात शरीर आपली ताकद टिकवून ठेवू शकत नाही आणि पाय हळूहळू कमकुवत होत जातात. पहिला पदार्थ आहे पालक आणि कोबी. अनेक लोकांना वाटते की फक्त प्रोटीन आणि कॅल्शियमच स्नायूंना आणि हाडांना आवश्यक असतात, पण अजून एक महत्त्वाचं खनिज आहे मॅग्नेशियम. हे स्नायूंच्या आकुंचनासाठी, व्यायामानंतर पुनर्प्राप्तीसाठी आणि अगदी वेदना व सूज रोखण्यासाठीही आवश्यक आहेत. पालक आणि पत्ताकोबीमध्ये मॅग्नेशियमचे उत्कृष्ट स्रोत आहेत. पालक आणि कोबी असलेले मॅग्नेशियम थेट स्नायूंच्या आकुंचन आणि विश्रांतीवर परिणाम करते, ज्यामुळे आकडी थांबते किंवा थकवा कमी होतो. हे विशेषतः त्या वृद्ध व्यक्तींसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना दिवसाच्या शेवटी पायात जडपणा किंवा थकवा जाणवतो किंवा जे सक्रिय राहू इच्छितात पण अडचणींना सामोरे जातात. याशिवाय मॅग्नेशियम पेशींमध्ये ऊर्जा निर्मिती देखील करतो, ज्यामुळे स्नायूंना दिवसभर योग्य ते इंधन मिळत राहते.
पालक आणि कोबीमध्ये एक महत्त्वाचा घटक आहे कॅल्शियम, जो हाडे मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा आहे. पण ह्या दोघांची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामध्ये व्हिटॅमिन के देखील असते, जे कॅल्शियमसोबत एकत्र येऊन हाडांना अजून मजबूत बनवते आणि फ्रॅक्चरच्या धोक्याला कमी करते. व्हिटॅमिन के कॅल्शियमला हाडांमध्ये स्थिर होण्यासाठी मदत करते, ज्यामुळे हाडे अधिक घनदाट आणि मजबूत बनतात. 63 वर्षीय शशिकलाताईंना जिना चढताना धाप लागत असे. जेव्हा त्यांच्या नातवाने त्यांना पालकाचे सूप आणि सरसोची साग खाण्याचा सल्ला दिला, त्यांनी 2 महिन्यात फरक जाणवला. आता त्या केवळ जिना सहज चढतात असं नाही, तर त्यांच्या गुडघ्यांमधील वेदना देखील कमी झाल्या आहेत. कसे खावे? पालकचं सूप, पत्ताकोबी, त्यात तुपाचा एक थेंब घालून चव आणि पोषण दोन्ही वाढवता येतात. प्रयत्न करा की आठवड्यातून किमान 2 वेळा पालेभाज्या आपल्या जेवणात समाविष्ट करा. जेवणाबरोबर एक लिंबाचा शिंतोडा घातल्यास आयरनचे पोषण अधिक चांगले होते. इतकंच नाही, पालक आणि कोबीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढतात आणि सूज कमी करतात. याचा अर्थ असा की तुमच्या सांध्यांमध्ये आणि स्नायूंमध्ये वेदना कमी होतील आणि तुमच्या पायांना व्यायाम किंवा कामानंतर लवकर रिकवर होता येईल. जेव्हा 66 वर्षीय काकी त्यांच्या गुडघ्यांच्या त्रासासाठी प्रत्येक संध्याकाळी पालकचे सूप प्यायला सुरुवात केली, तेव्हा केवळ 4 आठवड्यातच त्यांनी हलकं-फुलकं चालण्यात फरक जाणवला आणि आता त्या त्यांच्या नातवंडांसोबत पार्कमध्ये खेळायला सुद्धा जातात. एका रिसर्चमध्ये आढळले आहे की मॅग्नेशियमयुक्त भाज्यांचे जसे पालक आणि कोबी यांचे सेवन स्नायूंच्या कार्यक्षमतेमध्ये सुधारणा, थकवा आणि रिकव्हरी लवकर करत असते. त्यामुळे हे सिद्ध होते की भाज्या आहारात समाविष्ट करणे वयानुसार स्नायूंचे आरोग्य आणि गतिशीलता टिकवण्यासाठी किती महत्त्वाचे आहेत. दुसरा खाद्यपदार्थ आहे अक्रोड आणि बदाम. जर तुम्हाला तुमच्या पायांना मजबूत करायचे असेल आणि स्नायूंच्या थकव्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर अक्रोड आणि बदामाच्या ताकदीकडे दुर्लक्ष करता येणार नाही. हे खाद्यपदार्थ पोषक घटकांचा खरा खजिना आहेत, जे स्नायूंच्या दुरुस्तीत, सूज कमी करण्यात आणि सांध्यांमध्ये ऊर्जा वाढवण्यात अत्यंत आवश्यक आहेत. यांचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्यामध्ये असलेले मॅग्नेशियमचे उच्च प्रमाण, जे स्नायूंच्या आकुंचन आणि विश्रांतीसाठी आवश्यक आहे. जर तुम्हाला वारंवार आकडी येत असेल किंवा तुमच्या पायांना लवकर थकवा येत असेल तर कदाचित तुमच्या शरीरात मॅग्नेशियमची कमतरता असू शकते. नियमितपणे अक्रोड आणि बदाम खाल्ल्याने स्नायूंची आकडी थांबते, सहनशक्ती वाढते आणि पाय अधिक मजबूत व चपळ बनतात. अक्रोड आणि बदामात हेल्दी फॅट्स, विशेषतः ओमेगा-3 आणि ओमेगा-6 भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरातील सूज कमी करण्यात मदत करतात.
हे त्या लोकांसाठी अत्यंत आवश्यक आहे ज्यांना सांध्यांमध्ये वेदना किंवा संधिवातासारख्या समस्या असतात. हे हेल्दी फॅट्स सांध्यांना स्निग्धता प्रदान करतात, ज्यामुळे चालताना, फिरताना किंवा कोणतीही शारीरिक क्रिया करताना आराम जाणवतो आणि वेदना कमी होतात. 65 वर्षीय सुधाकर राव, जे नागपूरचे रहिवासी आहेत, दररोज सकाळी बदाम आणि अक्रोड खायला लागले, जे त्यांच्या पत्नीने रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते. 3 महिन्यात त्यांनी त्यांच्या पायांमध्ये हलकेपणा आणि कमी थकवा जाणवला. ते सांगतात, आता बाजारापर्यंत पायी जाणे त्यांच्यासाठी सोपे झाले आहे, जे आधी अत्यंत कठीण वाटायचे. ते कसे खावे? रात्रभर भिजवून सकाळी उपाशी पोटी बदाम आणि अक्रोड खावे. ते थंडीमध्ये कोमट दूध किंवा गव्हाच्या दलियात मिसळून खाऊ शकता. तिसरा पदार्थ म्हणजे केळी. जर तुम्ही कधी रात्री किंवा व्यायामाच्या वेळी पायांमध्ये वेदनादायक आकडी अनुभवली असेल तर तुम्हाला माहीत असेल की हे किती कष्टदायी असते. ह्या समस्येपासून वाचण्यासाठी सर्वात प्रभावी म्हणजे पोटॅशियमची पुरेशी मात्रा घेणे, जे स्नायूंच्या योग्य कार्यासाठी अत्यंत आवश्यक खनिज आहे. आणि जेव्हा पोटॅशियमची गोष्ट येते तेव्हा केळी हे त्याने भरलेले फळ मानले जाते. पोटॅशियम शरीरात सोडियम आणि द्रव पदार्थांचे संतुलन राखते, ज्यामुळे स्नायूंचे आकुंचन आणि विश्रांती योग्य प्रकारे होते. शरीरात पोटॅशियमची कमतरता असेल तर स्नायूंमध्ये तणाव, वेदना आणि थकवा लवकर होऊ शकतात, ज्यामुळे पायांमध्ये अशक्तपणा आणि थकवा वाढतो. केळींचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे यात नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स असतात, जे त्वरित आणि स्थिर ऊर्जा प्रदान करतात. हे त्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे जे नियमित चालतात, धावतात किंवा इतर कोणतीही शारीरिक क्रिया करतात ज्यामध्ये पायांची ताकद लागते. रिफाईंड साखरेपेक्षा वेगळं, केळ्यामध्ये असलेले कार्ब्स हळूहळू रिलीज होतात, ज्यामुळे ऊर्जेचा स्तर स्थिर राहतो आणि अचानक घसरण होत नाही. याशिवाय केळींमध्ये व्हिटॅमिन B6 देखील असतो, जो प्रोटीनच्या मेटॅबॉलिझम आणि न्यूरोट्रान्समीटरच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावतो. हे केवळ स्नायूंना मजबूत करत नाही तर मज्जातंतू आणि स्नायूंमधील संवाद अधिक चांगला बनवतो, ज्यामुळे शरीराच्या हालचाली अधिक अचूक आणि प्रभावी होतात. काही अभ्यासात पाहण्यात आले आहे की वयोवृद्धांमध्ये पोटॅशियमचे पुरेसे सेवन स्नायूंच्या चांगल्या कार्यक्षमतेशी आणि तणावाच्या घटनांमध्ये घट होण्याशी संबंधित आहे. यामुळे हे स्पष्ट होते की आहारात केळी समाविष्ट करणे स्नायूंचे आरोग्य आणि गतिशीलता टिकवून ठेवण्यासाठी किती आवश्यक आहे. 84 वर्षीय गजाननराव रत्नागिरीहून, जे आधी जिना चढताना थांबून थांबून उभे राहत असत, त्यांनी त्यांच्या नाश्त्यात रोज एक केळीचा समाविष्ट केला.
2 महिन्यातच त्यांना फरक जाणवला. ते सांगतात की आता मी न थांबता टेरेसवर पोहोचतो आणि थकव्याचा काहीच नामोनिशाण नाही. आता केळी कशा खाव्यात? नाश्त्यात केळी खा किंवा दुपारी थोडी भूक लागली असताना स्नॅक्सप्रमाणे घ्या. याला दही किंवा शेंगदाण्यासोबत खाल्ल्यास प्रोटीन आणि ऊर्जेचे उत्कृष्ट त्रिकूट कॉम्बिनेशन तयार होते. चौथा खाद्यपदार्थ म्हणजे दूध, पनीर आणि दही. जेव्हा पायांच्या ताकद आणि आरोग्याबद्दल बोलले जाते तेव्हा लोक अनेकदा हाडांच्या महत्त्वाकडे दुर्लक्ष करतात. ह्या बाबतीत डेअरी उत्पादने अतुलनीय असतात. ते कॅल्शियमने भरलेली असतात, जे हाडांची घनता टिकून ठेवण्यासाठी आवश्यक आहे. यामुळे ज्या वयानुसार पायांच्या अशक्तपणाचे एक मोठे कारण असते. ऑस्टिओपोरोसिस ही एक शांतपणे वाढणारी व्याधी आहे जी हाडे अशक्त करते, ज्यामुळे फ्रॅक्चरचा धोका वाढतो. आणि शरीराचा कोणता भाग सर्वाधिक प्रभावित होतो? पाय, हिप्सचा भाग, गुडघे आणि टाचा हे असे भाग आहेत ज्यावर रोजचा भार येतो आणि जिथे पडण्याचा व इजा होण्याचा सर्वाधिक धोका असतो. 84 वर्षीय जयश्रीताई, ज्या पनवेलमध्ये राहतात, गेल्या वर्षी पडून त्यांच्या हिप्समध्ये मोठा फ्रॅक्चर झाला होता. डॉक्टरांनी त्यांना आहारात डेअरी उत्पादने वाढवण्याचा सल्ला दिला. त्यांनी सकाळी एक ग्लास दूध, दुपारी दही आणि रात्रीच्या जेवणात पनीरची भाजी समाविष्ट केली. 6 महिन्यानंतर त्यांच्या हाडांच्या ताकदीत सुधारणा दिसू लागली आणि त्या पुन्हा आत्मविश्वासाने चालू लागल्या. कॅल्शियम व्यतिरिक्त दुग्धजन्य पदार्थामध्ये व्हिटॅमिन डी देखील असते, जे कॅल्शियमच्या शोषणासाठी आवश्यक आहे. खूप जास्त कॅल्शियम घेण्याचा काही फायदा नाही जर तुमचे शरीर त्याचा योग्य वापरच करू शकत नसेल. व्हिटॅमिन डी एक पुलासारखी भूमिका बजावते, जे कॅल्शियमला हाडांमध्ये स्थिर होण्यास मदत करते, त्यांना मजबूती आणि स्थैर्य देते. एक अजून कमी ओळखला जाणारा फायदा म्हणजे त्यामध्ये प्रोटीनची चांगली मात्रा असते, जी स्नायूंना टिकून ठेवण्यासाठी महत्त्वाची असते. भारतामध्ये जो दाटसर घरी बनवलेला दही असतो त्यामध्ये प्रोटीनसह प्रोबायोटिक्स देखील असतात, जे आतड्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतात. आणि हे का आवश्यक आहे तर निरोगी आतडी पोषक घटक अधिक चांगल्या पद्धतीने शोषून घेतात, ज्यामुळे तुमचे शरीर कॅल्शियम, प्रोटीन आणि इतर आवश्यक घटकांचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतो. आता ते कसे खायला हवेत? सकाळचे दूध हळद घालून प्या, दुपारी ताज्या दह्यासोबत पराठा खा आणि रात्री पनीरची भाजी खाण्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. प्रयत्न करावा की गोड दही किंवा फॅक्ट फ्लेवर असलेली दही टाळा. हे साखरेने भरलेली असतात आणि फारसा फायदाही देत नाही. दूध आणि दही यांचे नियमित सेवन वयोवृद्धांमध्ये हाडकांची घनता वाढवते आणि फ्रॅक्चरचा धोका कमी करतं.
ज्यामुळे हे स्पष्टपणे दिसून येते की वयानुसार हाडांचे आरोग्य आणि हालचालींची क्षमता टिकवण्यासाठी दुग्धजन्य पदार्थांचा वापर केला पाहिजे. पाचवा पदार्थ म्हणजे फॅटी फिश, म्हणजेच चिकणपणा असलेले मासे. जर तुम्हाला तुमचे पाय मजबूत ठेवायचे असतील आणि स्नायूंच्या नुकसानीपासून तुम्हाला वाचायचे असेल तर आहारात फिशचा समावेश करणे हा उत्तम उपाय आहे. पाश्चिमात्य देशांमध्ये लोक सॅल्मन, सॅर्डिन आणि टुना खातात, पण भारतात रोहू, हिल्सा, पॉम्फ्रेट आणि सुरमईसारखे मासे उत्तम पर्याय आहेत. यामध्ये उत्कृष्ट दर्जाचे प्रोटीन असते, जे स्नायूंच्या बांधणी आणि देखरेखमध्ये मदत करतात. पण या माशांना खास बनवले जाते. त्यामध्ये असलेले ओमेगा हे एक हेल्दी फॅट आहे, जे सुजेशी लढा देतात आणि सांध्यांना मजबूत बनवतात. 63 वर्षीय चंद्रकांत ठाणे येथून सांगतात, जे पूर्वी संधिवातामुळे चालताना अडचण अनुभवत होते. त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आठवड्यातून दोनदा रोहू आणि सुरमई खाणे सुरू केले. 3 महिन्यात त्यांच्या गुडघ्यातील अकड आणि वेदनांमध्ये घट झाली. आता ते आधाराशिवाय चालायला शिकले. ओमेगा ही सूज कमी करते, ज्यामुळे तुमच्या चालण्यामध्ये लवचिकता आणि ताकद टिकून राहते. हे विशेषतः त्या वृद्धांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना संधिवात किंवा वारंवार स्नायूंमध्ये वेदनेची तक्रार असते. इतकेच नाही, फॅटी फिशमध्ये व्हिटॅमिन डी देखील असते, जे कॅल्शियमच्या शोषणास मदत करते आणि हाडं मजबूत करते. कारण पाय संपूर्ण शरीराचे वजन उचलतात, त्यामुळे हाडांचे निरोगी राहणे अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून फ्रॅक्चर आणि ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्यांपासून आपला बचाव होऊ शकतो. या माशांचा आणखी एक फायदा आहे, ज्यामध्ये आढळणारे कोएन्झाईम Q10, जे स्नायूंच्या पेशींमध्ये ऊर्जा निर्माण करण्यात मदत करते. जर तुम्ही तुमच्या आहारात रोहू, सुरमईसारख्या माशांचा समावेश करता तर हे स्नायूंचा थकवा कमी करतात आणि शारीरिक सहनशक्ती वाढवतात, ज्यामुळे दैनंदिन कामे तुम्ही अगदी सहजरित्या न थकता करू शकतात. आठवड्यातून 2 वेळा ग्रिल्ड किंवा सौम्य मसालेदार रोहू किंवा सुरमई खाऊ शकता. माशाला डीप फ्राय करण्याऐवजी उकडून, भाजून किंवा ग्रिल करून खा, जेणेकरून त्यातील पोषक तत्वे नष्ट होणार नाहीत. ओमेगाच्या सेवनामुळे वृद्धांचे स्नायू कार्यक्षमतेत सुधारणा होते, सूज कमी होते आणि ताकद वाढते, जे वयानुसार हालचालींची क्षमता आणि जीवनमान टिकून ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. सहावा पदार्थ म्हणजे अंडी, एक खरंच सुपरफूड आहे. स्नायू मजबूत करण्याबद्दल बोलायचे झाले तर अंड्यात केवळ उच्च दर्जाचे प्रोटीनच नसते, तर त्यामध्ये अनेक आवश्यक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स देखील असतात.
अंड्याचे प्रोटीन हे हाय बायोलॉजिकल व्हॅल्यू असलेले असते, म्हणजेच त्यात सर्व आवश्यक ॲमिनो ॲसिड्स असतात जे तुमच्या शरीराला स्नायूंच्या निर्मितीसाठी आणि दुरुस्तीसाठी लागतात. विशेष महत्त्वाचे म्हणजे वय वाढल्यानंतर किंवा शारीरिक हालचाली कमी झाल्याने पायांची ताकद अनेकदा कमी होत असते. एक आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्हिटॅमिन डीची उपस्थिती. हे एक असं पोषक तत्व आहे ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं, पण हे स्नायू आणि हाडांच्या आरोग्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावतं. याच्या कमतरतेमुळे स्नायूंमध्ये अशक्तपणा येऊ शकतो आणि पडण्याचा धोका वाढू शकतो. 62 वर्षीय वैजंतीताई, ज्या यवतमाळमध्ये राहतात, यांना पूर्वी पायांमध्ये अशक्तपणा आणि संतुलनाची समस्या होती. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी दररोज एक उकडलेले अंडे आणि आठवड्यातून 3 वेळा ऑमलेट खाणे सुरू केले. 2 महिन्यातच त्यांनी अनुभवले की जिना चढणे सोपे झाले आहे आणि पायांमध्ये स्थिरता आली आहे. जर तुम्ही दररोज तुमच्या आहारात अंड्यांचा समावेश करता तर हे तुमच्या स्नायूंना योग्य प्रकारे कार्य करण्यासाठी आवश्यक आधार देते. प्रोटीन आणि व्हिटॅमिन डी व्यतिरिक्त अंड्यामध्ये कोलिन देखील भरपूर प्रमाणात असते. हे एक अत्यावश्यक पोषक तत्व आहे जे मज्जातंतू आणि स्नायू यांच्यामध्ये योग्य समन्वय राखण्यासाठी मदत करते. कोलिन मज्जातंतू आणि स्नायूंच्या तंतूंमधील संवाद सुधारतो, ज्यामुळे स्नायूंचं संकुचन आणि प्रतिसाद अधिक चांगला होतो. अंड्याची अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते तुम्हाला बऱ्याच वेळ पोट भरल्यासारखं वाटू देतात. यामधील उच्च प्रथिनांच्या प्रमाणामुळे हे तुम्हाला गरजेपेक्षा जास्त प्रक्रिया केलेले अन्न खाण्यापासून वाचवतात, ज्यामुळे तुमचे आहार संतुलित राहते आणि हे वृद्धांसाठी अत्यंत महत्त्वाचे असते. आता अंडे कसे खाल्ले पाहिजे? दररोज एक उकडलेले अंडे, कधीकधी अंड्याची भुर्जी किंवा ऑमलेटच्या स्वरूपात आणि आठवड्यातून 1-2 वेळा डाळ किंवा भाजीमध्ये मिसळून खाऊ शकता. लक्षात ठेवा, जास्त तेलात तळलेल्या अंड्यापासून दूर राहावे. अंड्यांचे सेवन स्नायूंच्या प्रमाणात आणि ताकदीत वाढ करण्यास मदत करते, ज्यामुळे स्नायूंच्या ऱ्हासापासून आपल्याला वाचता येते आणि आपली गतिशीलता टिकवून राहते. सातवा पदार्थ म्हणजे चिकन, ताकदीचा विश्वासू पदार्थ. जेव्हा आपण आरोग्यदायी अन्नाची गोष्ट करतो तेव्हा चिकनचे नाव नक्की घेतले जाते आणि हे अगदी बरोबर आहे. हे सर्वात चांगल्या लीन प्रोटीन स्रोतांमध्ये एक आहे, जे स्नायूंच्या दुरुस्ती आणि विकासासाठी आवश्यक आहे. जर तुम्हाला वयानुसार तुमचे पाय मजबूत ठेवायचे असतील. 64 वर्षीय भास्करराव बीडहून ते सांगतात की पूर्वी शेतात काम करताना ते पटकन थकत असत. त्यांचा मुलगा रोज संध्याकाळच्या जेवणात एक उकडलेले किंवा ग्रिल केलेले चिकन देऊ लागले. 2 महिन्यांनी भास्करराव आता पुन्हा एकदा शेतात न थकता काम करू शकतात. इतर मांसाच्या तुलनेत चिकनमध्ये फॅट कमी असतं, ज्यामुळे हे त्या लोकांसाठी उत्तम पर्याय बनतं जे स्नायूंची ताकद वाढवू इच्छितात आणि वजन नियंत्रणात ठेवू इच्छितात. निरोगी वजन राखणे फार आवश्यक आहे, जेणेकरून पायांवर जास्त ताण येणार नाही आणि सांध्यांमध्ये वेदना किंवा सूज होण्याची शक्यता कमी राहील. चिकनमध्ये उच्च गुणवत्तेच्या प्रोटीनशिवाय व्हिटॅमिन्स B6 देखील असते, जे प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्सच्या चयापचयाच्या क्रियेत मदत करते आणि स्नायूंना ती ऊर्जा देते जी त्यांना सक्रिय राहण्यासाठी आवश्यक असते. चिकन खाल्ल्याने शरीरात चपळता येते आणि स्नायूंमध्ये पटकन थकवा जाणवत नाही. आणखी एक खास गोष्ट म्हणजे चिकनमध्ये कॉलेजन भरपूर प्रमाणात असते, विशेषतः जर तुम्ही ते हाडांसह आणि त्वचेसह खात असाल किंवा चिकन बोन सूप म्हणून घेत असाल. कॉलेजन सांधे आणि लिगामेंट्सच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे, जे पायांना आधार देतात आणि तुमची हालचाल करण्याची क्षमता वर्षानुवर्ष टिकवून ठेवतात. ते कसे खावे? आठवड्यातून किमान 2 वेळा उकडलेले किंवा ग्रिल केलेले चिकन खाऊ शकता किंवा हिवाळ्यात चिकन सूप अत्यंत लाभदायक असते. लक्षात ठेवा, जास्त मसालेदार किंवा डीप फ्राय केलेले चिकनपासून दूर राहावे. चिकन हे शरीरातील स्नायूंची ताकद वाढवते, सूज कमी करते आणि एकूण सर्वच आरोग्य सुधारते, ज्यामुळे वयानुसार गतिशीलता आणि जीवनाची गुणवत्ता टिकून राहण्यास मदत होते. आठवा पदार्थ म्हणजे हिरव्या पानांच्या भाज्या. हिरव्या पानांच्या भाज्या जसे की मेथी, त्याचप्रमाणे तांदळाची भाजी, हे सर्व कॅल्शियम आणि फोलेटने भरलेले असतात. या केवळ हाडे मजबूत करत नाही तर रक्तप्रवाह देखील सुधारतात, ज्यामुळे स्नायूंना पोषक तत्व अधिक चांगल्या प्रकारे पोचतात. यामधील अँटीऑक्सिडंट्स ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढायला मदत करतात, जो स्नायूंना हानी पोचवू शकतो. मित्रांनो, जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी हा एक उत्तम उपाय आहे. 70 वर्षीय शकुंतलाताई, ज्या चिपळूणमध्ये राहतात, रोज सकाळच्या नाश्त्यामध्ये ते तांदळाचा पराठा किंवा दुपारी मेथीची भाजी खात. त्यांनी सांगितले की हिवाळ्यात जेव्हा त्या यांचा नियमित वापर करतात तेव्हा त्यांच्या सांध्यांचा त्रास आणि पायांमधील जो तणाव आहे तो कमी होतो. आता ह्या वस्तू कशा खाल्ल्या पाहिजे? हिवाळ्यात मेथीची भाजी आणि तांदळाची भाजी हे उत्कृष्ट पर्याय आहेत, तर उन्हाळ्यात मेथीची भाजी सौम्य मसाल्यांसह घेतले पाहिजे. प्रयत्न करा की आठवड्यातून किमान 2 वेळा हिरव्या पानांच्या भाज्या खाण्याची सवय ठेवा.
त्यानंतरचा पदार्थ म्हणजे धान्य आणि डाळी. संपूर्ण धान्य आणि डाळी हे प्रथिने, फायबर आणि व्हिटॅमिन बीचे उत्तम स्रोत आहेत. हे पोषक तत्व स्नायूंना मजबूत ठेवण्यासाठी आणि हे रोजच्या क्रियांसाठी आवश्यक ऊर्जा पुरवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. डाळी जसे की मूग, मसूर आणि चणे वनस्पती आधारित प्रथिनांचे उत्कृष्ट स्रोत आहेत, तर धान्य जसे की नाचणी, जव आणि बाजरी कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स पुरवतात, जे स्थिर ऊर्जा देतात. 70 वर्षीय श्रीधर रोज सकाळी नाश्त्यामध्ये मूग डाळीचे धिरडे आणि रात्री नाचणीची भाकरी खातात. ते सांगतात, आधी थोडं चालण्यावरच थकवा जाणवायचा, पण आता शरीरात ऊर्जा टिकून राहते आणि अधिक काम करण्याची हिंमत येते. ते कसे खाल्ले पाहिजे? तर डाळीचे सूप, चण्याची भाजी किंवा नाचणी बाजरीच्या भाकरी हे सगळं आपण आहारात समाविष्ट केलं पाहिजे. यासाठी प्रयत्न करा की दररोजच्या जेवणात एक डाळ आणि एक संपूर्ण धान्य नक्की असावे. 10वा खाद्यपदार्थ म्हणजे बिया. त्यात येतात जवस, चिया आणि भोपळ्याच्या बिया. अशा बिया आरोग्यदायी फॅट्स, प्रथिने आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेले असतात. या बिया ओमेगा फॅटी ॲसिडचा एक चांगला वनस्पती स्रोत आहेत, जे सूज कमी करतात आणि स्नायूंना मजबूत करतात. यामध्ये असलेले मॅग्नेशियम आणि झिंक स्नायूंच्या आरोग्यासाठी आणि कार्यक्षमतेसाठी आवश्यक आहेत, तर प्रथिने स्नायूंच्या बांधणी आणि दुरुस्तीत मदत करतात. 70 वर्षीय भाऊसाहेब अमरावतीहून सांगतात, दररोज सकाळी दह्यामध्ये एक चमचा जवस आणि चिया घालून खाल्ले. 70 वर्षीय भाऊसाहेब सांगतात, दररोज सकाळी दह्यामध्ये एक चमचा जवस आणि चिया सीड घालून खाल्ले तर त्यांच्या पायात आधी जास्तच तणाव जाणवायचा, पण आता रात्री आरामात झोप येते आणि सकाळी उठताच शरीर हलकं वाटतं. त्या बिया दह्यात घालून किंवा गव्हाच्या दलियात किंवा सॅलडमध्ये घालून खाऊ शकता. जवसाच्या बियांना थोडं भाजून पावडर करून भाकरीच्या पिठात मिसळू शकता. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या या 10 फायदेशीर खाद्यपदार्थांविषयी आधीपासून माहिती होते की नाही तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि जर उपयुक्त वाटला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.